या जिल्ह्यातील सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष व Maharashtra चे लोकप्रतिनिधी म्हणजे सचिव असतील Maharashtra चे, Maharashtra या सर्व इथे उपलब्ध आहेत. आणि या लोकसभा क्षेत्रामध्ये जी लोकसभा क्षेत्र जो भिवंडी ग्रामीण हा काँग्रेसने बालेकिल्ला जिंकलेला आहे. मध्यंतरी हा जो लोकसभा क्षेत्र आहे तो मोदी सर्व कार्यकर्त्यांनी इथे जमलेल्या सगळ्या नेत्यांनी हा सर्व बालेकिल्ला आम्ही बांधून घेतलेला आहे आणि आम्ही जिंकणार आहे. यासाठी आमची मागणी आहे की भिवंडी लोकसभा क्षेत्र काँग्रेस पक्ष सक्षम असून काँग्रेस पक्षालाच उमेदवारी मिळाल्या मिळाली पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्र आम्ही गेल्या दोन हजार एकोणीस ला तीन लाख सदुसष्ट हजार मतं घेऊन, पण आजच्या कंडिशनला आमच्या समोर या या लोकसभा क्षेत्रातील मुस्लिम, दलित, आगरी, कुणबी, आदिवासी व ओबीसी समाजातील बहु ही निवडणूक आम्ही जिंकणार आहे. आम्हाला या लोकसभा क्षेत्रामध्ये निष्ठावंत काँग्रेसी असलेले माननीय माननीय सुरेशजी टावरे साहेब यांच्या माध्यमातून दोन नावं आम्ही सर्व सहमतीने आम्ही काँग्रेस पक्षाला देत आहेत, जे आमच्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि एक आनंदाची गोष्ट वाटते का इथे ते पण अर्ध्या एक तासाच्या शॉर्ट नोटीस मध्ये सर्व इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल मी हार्दिक तुमचं अभिनंदन करतो. काँग्रेसतर्फे भिवंडी लोकसभेसाठी बाल्या मामा म्हात्रे यांचं नाव घोषित केलं. हे आमच्या वरिष्ठांनी त्याला मान्यता न देता हे नाव घोषित केलेलं आहे. त्याला आमचे भिवंडीचे सर्व लोक वर्षानुवर्ष इथे काँग्रेस पक्षात लढत आलेला आहे.
जे राष्ट्रवादीकडून जी काल पवार गटातून जी उमेदवारी जाहीर झालेली आहे ती काही महाविकास आघाडीची उमेदवारी नाही जाहीर झाली, कारण ज्या वेळेला ती जाहीर जेव्हा झाली त्यावेळेला आमचे वरिष्ठ, आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी फोनवर चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्हाला कुठल्याही प्रकारचे विचारात न घेता, आम्हाला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही उमेदवार जाहीर झालेली आहे. त्याच वेळेला मला समजलं की ज्या वेळेला सांगलीची जागा ज्या वेळेला काँग्रेस पक्षाला विचारात न घेता शिवसेनेने जी जाहीर घ्या जाहीर केली, अशाच पद्धतीने ही भिवंडीची सुद्धा जागा ही आम्हाला विश्वासात न घेता जाहीर केलेली आहे. हे खरं तर काँग्रेस जी राष्ट्रवादींनी ही जागा जी जाहीर केली अत्यंत चुकीची आहे, कारण या ठिकाणी राष्ट्रवादीचा कुठला अस्तित्व नाही आहे आणि पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे. या ठिकाणी नववेला खासदार काँग्रेस पक्षाचा निवडून आलेला आहे. शिंगडासाहेब, स्वर्गीय आमचे दामू शिंगडासाहेब या ठिकाणी जवळपास सहा वेळा निवडून आलेले आहेत. आमचे लहानू शिडवाकोम या ठिकाणी निवडून आलेले होते, शंकरनम या ठिकाणी निवडून आलेले होते. दोन हजार नऊमध्ये सुरेश टावरे साहेब या ठिकाणी आले निवडून आले होते. देश स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा उमेदवार नऊ वेळा निवडून आली. जा जागा ही पारंपरिक जागा आहे, ही काँग्रेस पक्षाची जागा आहे आणि या ठिकाणी जर दावा असेल तर काँग्रेस पक्षाचा दावा असेल, आमचा दावा असेल आणि या ठिकाणी आम्हाला शंभर टक्के काँग्रेस पक्ष न्याय देईल आणि या ठिकाणी आम्ही शंभर टक्के निवडणूक लढणार आहोत.
जर नाही दिला तर तुम्ही अपक्ष लढणार असं चर्चा आहे.
आम्हाला तुम्ही तुम्हाला कालच सांगितली, जर आम्हाला पक्षांनी जर जर सांगितलं की मैत्रीपूर्ण निवडणूक लढा तर आम्ही मैत्रीपूर्ण निवडणूक लढायला सुद्धा तयार आहोत. आणि जर पक्षांनी जर जागा अधिकृत सोडली तर या ठिकाणी जे कार्यकर्त्यांनी जर माझ्या सांगितलं की अपक्ष निवडणूक लढवायचं तर अपक्ष निवडणूक लढवू.